नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हळद, जी कच्ची हळद असते तिला आंबे हळद असे म्हणतात, त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. विषय तसा नवीन आहे पण तसा जुना पण आहे, कारण असा आपल्याला माणूसही नाही मिळणार की त्याला हळदीचे फायदे काय आहेत ते माहीत नसणार. हळद हा आपला पारंपरिक आयुर्वेदापासून चालत आलेला एक नैसर्गिक पदार्थ आहे, म्हणजे नैसर्गिक वनस्पती आहे आणि तिचे उपयोग आपल्याला बरेच माहीत आहेत. परंतु आता मी तुम्हाला या हळदीचे असे फायदे काय आहेत ते सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून ठेवा मित्रांनो आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे काय होईल मित्रांनो की आम्हाला जे नॉलेज माहिती आहे शेतीसंबंधित ते आम्ही तुम्हाला देऊ आणि आपल्या शेतामध्ये आपल्या जवळपास आपल्याला बरीच काही माहिती असते, म्हणजे बऱ्याच काही वस्तू असतात, काही वनस्पती असतात, त्यांचे आपल्याला उपयोग माहीत नसतात, त्यामुळे आपला थोडा दुर्लक्षपणा होतो आणि आपण अशा चांगल्या चांगल्या गोष्टीला आपल्या जवळही असून त्यांचा उपयोग माहीत नसल्यामुळे आपण त्यांना फेकून देतो. चला तर मग मित्रांनो, आता व्हिडिओ आपण चालू करूया. मित्रांनो, आता लग्न सराई चालू होत आहे आणि त्यामध्ये नवरदेव नवरीला हळद लावली जाते आणि त्यांचे नातेवाईक पण हळद खेळतात मंडपाच्या दिवशी. आणि जर त्या लग्नामध्ये जर हळद एकामेकाला लावलीच नाही तर मग त्या मंडपाची मजाच काय. त्यासाठी हळद लावताना जोखीम घेतली जाते, कारण ती हळद अशी असते की काही जणाला उबजते, म्हणजे ते हळद लावल्याच्या नंतर आपल्या स्किनवर थोडा वाईट परिणाम होतो. तशी हळदीने त्वचा उजळ होते, परंतु त्या त्याचे पण साईड इफेक्ट होतात. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जी ही शेतामधून खणलेली हळद आहे, हिला कच्ची हळद म्हणतात, तर या हळदीला पहिल्यांदा पाण्यामध्ये भिजू घाला. तास दोन तास भिजल्याच्या नंतर या हळदीला मग वाटून घ्या आणि वाटल्याच्या नंतर नवरदेवाला लावा, नाहीतर नवरीला लावा, नाहीतर मग कोणालाही लावा. आणि या हळदीचा जे लग्नामधला जो आनंद आहे हळद लावण्याचा तो मजा घ्या. त्यामुळे मित्रांनो चेहऱ्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही आणि चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारच्या सुरकुत्या वगैरे येणार नाही. आणि या हळदीला जर कपड्यांनासुद्धा लागली ही कच्ची हळद तरी पण उन्हामध्ये वाळू घातल्याने ॲटोमॅटिक काही म्हणजे दोन तीन ऊन जरी दाखवलं, दोन तीन दिवस जरी कपडे उन्हामध्ये ठेवल्या तरी पण यांचे जे डाग आहेत ते लवकरात लवकर निघून जातील. अशा प्रकारे मित्रांनो या हळदीचा उपयोग आपल्या ग्रामीण भागामध्ये केला जातो. त्याचप्रमाणे या हळदीचा आयुर्वेदामध्ये जो उपयोग केला जातो हे तर आपल्याला माहीतच आहे. हे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल हळद काम करते आणि स्किनसाठी पण ही चांगली काम करते. त्यामुळे या हळदीला जर बदामाच्या तेलासोबत लावले तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल आणि चेहरा उजळ होईल. आवडला ना मित्रांनो व्हिडिओ? जर आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. धन्यवाद.